गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी बावीस जानेवारीला केली आणि आज प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या आणि जे पी नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या सहकार्याने, त्यांच्या मदतीने आज ही भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्याद्वारे ही ट्रेन, रामभक्ताची ट्रेन अयोध्येला जाते, आस्था स्पेशल. हे सर्वजण भाग्यवान आहे की रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अमरावतीमधून पहिल्यांदा त्यांना दर्शनाचा लाभ मिळतो आहे आणि या सर्व राम भक्तांना शुभेच्छा देण्याकरता काल रात्री नऊ वाजतापासून सुंदरकांड, रामनामाचा जप, भजन, संपूर्ण वातावरण रेल्वे स्टेशनचं राममय झालं आणि ते आज जातील, नऊ तारखेला दर्शन घेतील आणि दहा तारखेला अमरावतीला येतील, तेव्हाही त्यांचं स्वागत असंच जंग जंगी केल्या जाईल. सर्वांच्या शुभकामना त्यांच्या सोबत आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी ते प्रार्थना करणार आहे की या देशाला विकसित भारत करणारे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पुन्हा प्रधानमंत्री या भारताला लाभो आणि भारताची, भारत मातेची प्रगती, भारत माता अत्युच्च स्थानावर विराजमान हो, ही प्रार्थना सर्व रामभक्त करणार आहे. त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभकामना देतो. जय श्रीराम.
Audio Jungle.